वाढवणची बंदराची जी साईट आहे ती देशातली सगळ्यात उत्तम साईट आहे ट्वेंटी मीटर डीप ड्राफ्टची ती साईट आहे आणि आपल्या आप मुंबई किंवा महाराष्ट्राची जी अर्थव्यवस्था आहे ती गेले वीस वर्ष जे एन पी टी पोर्टने आपल्याला जी प्रायमसी दिली ती पुढच्या वीस वर्ष आपल्याला वाढवणचं पोर्ट देणार आहे आणि आपल्या अर्थव्यवस्थेमध्ये आणि देशाच्या अर्थव्यवस्थेत प्रचंड मोठं म्हणजे आज जगातले सगळ्यात मोठी शिप ही त्या ठिकाणी येऊ शकते आपण अतिशय मूलभूत विषय मांडलेला आहे अशा प्रकारचा बंदर होत असताना शेवटी हा सगळा भाग मच्छीमारांचा आहे या संदर्भात केंद्र सरकारची माझी चर्चा आली कारण सुरुवातीला राज्य आणि केंद्राची जॉईंट कंपनी आपण केली होती कदाचित पुढे ती होऊ शकते त्यामुळे याचा पूर्ण अभ्यास मी केलाय ओरिजिनली ज्यावेळी हे बंदर बांधायचं तर डहाणू ऑथॉरिटीचा त्याला विरोध होता कारण डहाणूच्या नॅचरल एरियाजमधनं ते जात होतं ज्यावेळेस मी मुख्यमंत्री होतो त्यावेळेस आपण त्याला नवीन राईट ऑफ वे काढला जो रायटासवे आता डाणू ऑथॉरिटीतनं जात नाही त्यामुळे डाणूच्या नॅचरल एरियाला वगळून आपण नव्यानं रायटासवे तयार केल्यामुळे मग केंद्र सरकार त्याला मान्यता द्यायला तयार झालं आणि आता मी आपल्याला हे आश्वस्त करू इच्छितो की हा बंदर हे तयार करताना आमच्या मासेमारी करणाऱ्यांकरता त्या ठिकाणी अत्याधुनिक फिशिंग हार्बर आम्ही तयार करणार अत्याधुनिक फिशिंग हार्बर एकही मासेमारी करणारा रस्त्यावर सोडला जाणार नाही आहेत त्याच्यापेक्षा चांगलं कम्पेन्सेशन त्यांना दिलं जाईल त्यांना फिशिंग हार्बर दिलं जाईल आणि याच्या व्यतिरिक्त त्या ठिकाणी आम्ही योजना आणून जर ट्रॉलर किंवा आधुनिक बोटी या जरी पाहिजे असल्या तरी त्याच्याकरता राज्य सरकार पुढाकार घेऊन त्याकरता योजना तयार करेल आणि त्यांना त्या ते सगळ्या गोष्टी पुरवण्याचं काम हे राज्य सरकार करेल महाराष्ट्र दाहनू तालुका में पालघर जिले में वधावन पोर्ट यह पोर्ट इतना इंपॉर्टेंट पोर्ट है इस पोर्ट का आज अप्रूवल हुआ है 76,200 करोड़ रुपीस का प्रोजेक्ट है यह 76,200 करोड़ रुपीस का प्रोजेक्ट है इस प्रोजेक्ट की सबसे बड़ी इंपॉर्टेंस आप समझे अगर आज पूरे देश में करीब करीब ट्वेंटी मिलियन टीयू कंटेनर की जो कैपेसिटी होती है ट्वेंटी मिलियन टीयू कैपेसिटी है उसके कंपैरिजन में इस अकेले वन पोर्ट में कंटेनर की जो नई कैपेसिटी क्रिएट की जाएगी वो है ट्वेंटी थ्री मिलियन टीयू कंटेनर्स। मतलब पूरे देश की जितनी कैपेसिटी है आज उसके बराबर और उससे ज्यादा कैपेसिटी एक अकेले वधावन पोर्ट में क्रिएट की जाएगी